Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे.
मी तुम्हाला खीर बनवून दाखवणार आहे. 1 लिटर दूध होतं बघा, ते चांगलं घट्ट उकळवलं बघा मी, छान घट्ट झालं एवढं. आता अर्धा लिटरपर्यंत राहिलं, म्हणजे पाव लिटर तरी कमी झालं. आणि 1 चमचावर असतं ना पळी आपली भाजीची, तेवढं तांदूळ टाकले 1 तास भिजायला. आता आणि ह्या 4 वेलची टाकणार, अशी 4 वेलची, एवढी वाटीभर तांदूळ घेतले होते मी. आणि आता ह्या 4 वेलच्या घेतल्या. हे मी आता मिक्सरमध्ये बारीक करेन. हे बघा, 2 चमचे 3 चमचे असं तेल तूप टाकायचं, गावरानी तूप टाकायचं. ह्या 4 लवंगा टाकायच्या. हे तांदूळ मिक्सरमध्ये केले, आता टाकते कढईमध्ये बाजूला. त्याला असं चाळायचं, थोडंसं गरम होऊ द्यायचं, मग त्याच्यात हे दूध टाकायचं, घट्ट करायचं दूध चांगलं, मग त्याच्यात ओतायचं. आणि दूध घट्ट केलं ना त्यामुळे दुधात गोडवा असतो. एवढीच साखर घेतली बघा मी, हे बघा वाटी बघा केवढी, एवढीच साखर घेतली, म्हणजे दूध घट्ट झाल्यामुळे गोडवा आला ना. आता एवढी साखर त्याच्यात टाकायची.
साखर टाकली का त्याच्यानंतर 2 मिनिटाने गॅस बंद करायचा.
गॅस बंद केला. आता खीर झाली बघा, असं घट्ट दुधाची खीर आहे. हे बघा मी पुऱ्या केल्या बघा गव्हाच्या पिठाच्या. आपण रोज पोळ्या करतो ना त्याच पिठाच्या पुऱ्या केल्या. आता पुऱ्या तळून दाखव. हे बघा असं तेल गरम करायचं आणि पुरी टाकायची. असं तेल लावून लाटायच्या, मग खूप छान होतं. ही तांदळाची खीर आणि हे पुऱ्या, एक नंबर जेवण. हे बघा खीर कशी केली ते पण दाखवलं, त्याच्यात काय टाकलं, फोडणी काय दिली ते पण दाखवलं. तुम्ही करा, शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.